नागपूरमध्ये परिचारिकांचं कामबंद आंदोलन आहे. चौथ्या दिवशी सुद्धा आंदोलन सुरूच आहे. या आंदोलनामध्ये सुमारे एक हजार चारशे परिचारिका कामबंद आंदोलनात सहभागी असल्याचा दावा केला जातोय आणि परिचारिकांच्या या आंदोलनामुळे रुग्णसेवेवर याचा परिणाम होतो आहे. दरम्यान आंदोलन करणाऱ्या परिचारिकांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी अमर काणे यांनी.
परिचारिकांचे राज्यस्तरीय आंदोलन चौथ्या दिवशीही सुरू आहे आणि आपण बघू शकतो नागपुरातील हे सगळे चित्र आहे. सगळ्या नर्सेस जे आहे त्यांचं काम बंद आंदोलन सुरू आहे. काय नेमका त्यांच्या मागण्या, काय त्यांचं म्हणणं आहे, काय मागण्या आपल्या?
खाजगीकरण खाजगीकरण आमची प्रमुख मागणी आहे. खाजगीकरण रद्द करायचं आहे. मागच्या महिन्यात लेटर निघालं होतं. दुसरी मागणी आमची परिचारिकांची वेतन त्रुटी आहे. सातव्या वेतन आयोगामध्ये ज्या त्रुटी होत्या त्या दूर करायच्या आहे. तिसरी मागणी आमची शंभर पर्सेंट पदोन्नती, पदभरती, पदनिर्मिती ही कायमस्वरूपी स्वरूपात व्हावी. त्याचप्रमाणे सेंट्रल गव्हर्नमेंटप्रमाणे आम्हाला काही आमचे अलाउन्सेस असतात ते देण्यात यावे, ज्यामध्ये नर्सिंग अलाउन्स, गणवेश भत्ता, वाढीव धुलाई भत्ता यांचा समावेश होतो. त्याचप्रमाणे पदनामात बदल हा सेंट्रल गव्हर्नमेंटला झालेला आहे, आमच्याकडे पदनामात बदल झालेला नाही. शैक्षणिक वेतनवाढ जी आहे ती सेंट्रल गव्हर्नमेंटला मिळते, आमच्याकडे मिळत नाही.
ताई, आपल्या या आंदोलनाचा चौथा दिवस आहे, तीव्र असे आंदोलन सुरू आहे, पण रुग्णसेवेवर कुठेतरी परिणाम होत असल्याचा आरोप आहे. सर्वसामान्य लोक या हॉस्पिटलमध्ये येतात, तर काय म्हणणं आहे आपलं? सर्वसामान्य दूरवरून लोक येत असतात.
आम्ही दिलगिरी व्यक्त करतो त्याकरिता. नर्सिंग आहे, आम्हाला माहिती आहे रुग्णसेवा देणे आमचे कर्तव्य आहे, पण संविधानिकरित्या आम्ही आंदोलनात बसलेलो आहे. शासनाला आम्ही याकरिता निवेदनं, अनेक निवेदनं दिली आहेत. शासन याकरिता सकारात्मक का नाही आहे हा आमचा प्रश्न आहे. शासनाने जर याकरिता लवकरात लवकर पावले उचल पाऊल पाऊल उचलून आमच्यासोबत सकारात्मक चर्चा केली तर आम्ही लवकरात लवकर संप मागे घेऊ.
आपण बघू शकतो नागपुरात हे आंदोलन सुरू आहे. गेल्या चार दिवसांपासून हे संपूर्ण आंदोलन आहे. जे अति अत्यावश्यक ज्या सेवा आहे तिथे आम्ही सेवा देत आहे, पण आमच्या मागण्या मागण्या होईपर्यंत पूर्ण होईपर्यंत आमचं हे आंदोलन कायम राहणार असल्याची भूमिका या सगळ्या नर्सेसनी घेतली आहे. झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नश्री सातपुतेसह अमर काणे, Nagpur.